नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची. मागच्या भागात आपण पाहिलं की नरसिंहजी महाराज आणि गजानन महाराज यांची भेट झाली अरण्यामध्ये. तर दोघे सारखेच, सारखाच भेटे सारख्याशी, एक हरी एक हर अशी दोघांची अवस्था होती. आणि मग भक्तियोग इतर सगळ्या याच्यावर चर्चा झाली. गार जशी पाण्यात लिप्त राहते, पाण्याचा स्पर्श करायला होत नाही, तसं आपण राहावं असा एकंदर त्या सगळ्यातला सूर होता. संसारात कसं राहावं, कारण नरसिंहजी महाराज संसारी होते. त्यामुळे खरे जे काही संत असतात ते काही संतत्व मठात असत नाही का विद्वत्तेत असत नाही, ते त्यांच्या आचरणात असतं. सगळं एक हे ते मानून असतात. या प्रकारची अत्यंत छान चर्चा दोन्ही संतांमध्ये झाली. आज आपण त्याच्या पुढे जाणार आहोत. तर मी मिलिंदरावना विनंती करतो की आजचा भाग त्यांनी चालू करावा पुढे.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि श्रीमंत सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत करून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. काका जसं म्हणाले तसं की मागच्या काही भागामध्ये आपण नरसिंहजी महाराजांचं चरित्र पाहिलं आणि आपल्या चरित्र नायकांचा आणि त्यांचा कसा काय संबंध आला तेही आपण पाहिलं. पण अजूनही त्यांच्या बाबतीतली आणखीन एक कथा ओघाओघानी येईल, ती आज आपण सांगत नाही होत. आज आपण थोडंसं पुढच्या कथानकाकडे वळूया. झालं असं की माघ वद्य सप्तमीला महाराज आलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांची ओळख पटायला काही फार काळ लागला नाही सगळ्यांना. मग हळूहळू ते सगळं त्यांच्या बाबतीतल्या लीला पुढे सुरू झाल्या, त्यांचं गावोगावी फिरणं सुरू झालं, हे तर आपण बघितलंय. आणि मग त्यामध्ये मग आडगावला, अकोलीच्या शिवारात जाऊन आडगावला निघालेले असताना भास्कर पाटलावरती त्यांनी कृपा केली आणि तो त्यांचा अंतरंग शिष्य बनून गेला. आता भास्कर पाटलांनी सर्वसंग परित्याग केलाय आणि सगळं सोडून तो महाराजांच्या बरोबर शेगावामध्ये त्यांच्या शुश्रूषेकरता आलेला आहे. शुश्रूषा हा शब्द दासगणू महाराजांनी अधोरेखित केलेला आहे. शुश्रूषा म्हणजे काय, फक्त काय आजारी माणसाची करायची असते अशातला भाग नाही. शुश्रूषा म्हणजे तुम्ही एखाद्या संत पुरुषाची दिवसभराचं त्यांचं जे आचरण आहे, दिनचर्या आहे, त्याच्यामध्ये त्यांना साह्यभूत होणं, त्यांना वेळच्या वेळी ज्या गोष्टी देणं तुम्हाला आवश्यक वाटतं त्या तुम्ही देणं. कारण त्यांना असं काही वेळच्या वेळी टाइम टेबल प्रमाणे आत्ता नाश्ता करायचा आहे मग जेवण करायचं आहे, असली काही भानगड नसते. मग हे जे सगळं दिवसभरात महाराजांचं जे काही दिनचर्या चालत असे त्या दिनचर्येमध्ये त्यांना साह्यभूत ठरणं मग त्यांच्या चरणाशी बसून राहणं ह्यालाच एक प्रकारची शुश्रूषा असं म्हणतात, असं दासगणू महाराजांनी म्हणून ठेवलेलं आहे. मग भास्कर पाटील शुश्रूषे करता जवळ राही निरंतर असंही एका ठिकाणी दासगणू महाराजांनी म्हटलंय. त्या पद्धतीने भास्कर पाटलांना महाराजांचा सहवास सतत बंकटलालांच्या घरी मिळतोय. आणि बंकटलालांना हेही कळून चुकलंय की भास्कर पाटलांची योग्यता काय असली पाहिजे, ज्या अर्थी महाराज त्यांच्या स्वतः शेतामध्ये जाऊन त्यांच्यावर कृपा करून त्यांना बरोबर घेऊन आलेले आहेत. तर बंकटलालाच्या घरी काय असं हे नव्हतं की तुम्ही येऊ नका, आम्ही येऊ नका, अमकं नाही तमकं नाही. ते व्यवस्थित भास्कर पाटील तिथे महाराजांबरोबर राहत आहेत. आता असं झालं की श्रावण महिना आलाय. वैशाखातल्या काही कथा आपण ऐकल्या, ज्येष्ठ मासातली कथा ऐकली की आंबे लोक त्यांना देत होती कापून वगैरे, चंदू मुकुंदाची कथा. तर तिथून आता श्रावण मास आलेला आहे आणि श्रावण मासामध्ये शेगावामध्ये जे मारुतीचं मंदिर होतं, म्हणजे अजूनही आहे, आता शेगाव संस्थांनी त्याचा जीर्णोद्धार केलाय, फार सुंदर मंदिर आहे ते आता. तर त्या काळचं ते मंदिर त्यावेळेला श्रावण महिन्यामध्ये दर श्रावणामध्ये महिनाभर त्या मंदिरामध्ये मारुतीचा उत्सव पाटील मंडळी साजरी करत असत. आता हे पाटील घराणं शेगाव मधलं अतिशय पुरातन घराणं आहे आणि पाटील घराण्यांचा बोलबाला अजूनही शेगाव संस्थांच्या कारभारामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असल्यामुळे अजूनही त्या पाटील वंशांचं बोलबाला शेगावमध्ये आहेच आहे. त्या काळी एक अशी घटना अशी घडली की त्यावेळेला महादजी पाटील म्हणून नावाचे एक गृहस्थ होते, त्यांना दोन मुलगे होते, एक कडताजी पाटील, दुसरे कुकाजी पाटील. त्या दोन्ही बंधूंचे संसार सुरू होते आणि त्यामध्ये कडताजी पाटलांना 6 मुलगे झाले. त्यांचं नाव आहे खंडू, हरी, नारायण, गणपती, मारुती आणि कृष्णाजी असे ते 6 बंधू. ते कडताजी पाटलांचे मुलगे. पण कुकाजी पाटलांना संतान नव्हतं, पण त्याचा त्यांनी कधी खेद केला नाही. त्यांनी ह्या साही मुलांवरती त्यांचा जीव होता आणि दैववशात अशी गोष्ट घडली की कडताजी पाटील अर्धा संसार टाकून निवर्तले. मग आता ह्या साही मुलांचं, जी लहान लहान मुलं होती त्यांचं संगोपन अतिशय पोटच्या पोरांप्रमाणे एखादा पिता असावा त्याप्रमाणे कुकाजी पाटलांनी केलं. म्हणजे हे सगळे ह्या मुलांचे सख्खे चुलते. तर त्यांनी हे सगळं संगोपन केलं, मुलांना उत्तम संस्कार दिले, मुलं वाढायला लागली. हळूहळू ती मुलं तारुण्यामध्ये पण आली. 5 जण आहेत, खंडू, हरी, नारायण, कृष्णाजी, गणपती आणि मारुती.
तर ही सगळी पाची साही भावंड अतिशय ऐश्वर्यात वाढली. याचं कारण असं आहे की ते पाटील मंडळींकडे भव्य शेती होती, तर त्या शेतीमध्ये आणि इतरच एकूणच व्यापारामध्ये कुकाजी पाटलांनी अशी काही भर घातली आणि त्यांच्या भाग्यामुळे तिथे असं काही त्यांना भरभराट प्राप्त झाली की असं वाटायला लागलं की जणू काही पाटील घराण्यामध्ये किंवा पाटलांच्या घरामध्ये सोन्याचा धूर निघतोय, लक्ष्मीचा वास आहे. इतकी भरभराट झाली. मग त्यांच्या शेती तर अफाट होतीच, त्याच्याबरोबर गिरण्या, दुकानं, पेढ्या आणि अनंत बाकीच्या गोष्टी होत्या, घरं घेतलेली होती. म्हणजे प्रॉपर्टी आज आपण जे म्हणतो त्या दृष्टीने हे पाटील मंडळी अतिशय धन संपन्न होती. आणि मग काय, सुबत्ता घरामध्ये भरपूर, सकस अन्न धान्य, घरचं खाणं सगळं. आणि ह्या सगळ्या साही भावंडांना तालमीचा शौक लागला. त्यामुळे शरीर बल वाढवावं ह्याकडे त्यांचा कल वाढलेला होता. कुकाजींना पंढरीच्या वारीचं वेड होतं, ते पंढरीला वारीला जात असत, पांडुरंगाची आराधना करत असत. आणि तरी सुद्धा ह्या सगळ्या पाटील घराण्यावरती गोमाजी बुवा नावाच्या एका सिद्ध पुरुषांचा वरद हस्त होता. त्यांना त्या संतांचा कायमचा आशीर्वाद लाभलेला होता. एकीकडे सात्विक वृत्ती पण आहे, एकीकडे उत्तम संस्कार आहेत काकांनी दिलेले, आणि दुसऱ्या बाजूला जे तारुण्य येऊ पाहतलंय आणि तारुण्यामध्ये काहींनी पावलं टाकलेत असे ते सगळे साही बंधू. त्या साही बंधूंची मग अर्थातच शरीर बल वाढवतायत, तालमीत घुमतायत, एकंदर बलदंड सगळ्यांनी शरीर करून घेतलेत, सकस आहार आहे, अन्न आहे, सुबत्ता आहे, हाताशी पैसा आहे आणि सत्ता पण आहे, जमेदारी होती, मालगुजारी, सावकारी, हे सगळे प्रकार घरामध्ये होतेच की. मग इथे सगळं हे अतिशय सुबत्ता देणारं पाठबळ असल्या कारणाने मग स्वभावामध्ये सुद्धा अहंकार की आम्ही कोणीतरी आहोत, आम्ही गावचे अधिकारी आहोत, ही गावची सगळी रयत ही आमची बटीक आहे किंवा आम्ही हे सत्ताधीश आहोत, ही सगळी मंडळी टाचेखालीच राहिली पाहिजेत, ह्या पद्धतीचं त्या साही भावंडांचं वर्तन निर्माण झालं त्यांच्या स्वभावामध्ये. तो उद्धटपणा, तो अहंकार वाढायला लागला. पण तरी सुद्धा एकीकडे असं आपण म्हणू शकतो की हे सगळं वरवरचं असलं तरी अंतरंगामध्ये त्या गोमाजी बुवांच्या आशीर्वादाचा फार मोठा प्रभाव होता. संतांचा आशीर्वाद त्यांच्या घराण्याला आधीच लाभलेला होता. आता हा मारुतीचा उत्सव जरी अख्ख्या गावाचा असला तरी तो होता मात्र पाटील मंडळींचा.
आणि मग त्या पाटील मंडळी त्या उत्सवासाठी काय करत असत, तर त्यांचा उदार हात होता, त्यामुळे उदार स्वभावाप्रमाणे सढळ हस्ताप्रमाणे त्यांनी त्या उत्सवामध्ये अशी काही बहार आणत असत की शेवटी बघा आर्थिक सत्ता होती. मग कमी काहीच नव्हतं ना मारुतीच्या उत्सवामध्ये. मग उत्सव चाले महिनाभर, अभिषेक पोथी कीर्तन गजर, अन्नदानासी येई पूर. आणि त्यामुळे व्हायचं काय की अन्नदान जिथे महिनाभर चाललंय तिथे मुंग्यांसारखी माणसं जमणारच ना. प्रसादाचं जेवण घ्यायचं म्हणजे भंडाऱ्याला जायचं तर काय की रोज जाणारे असतातच. आजही शेगावामध्ये शेगावचीच काही मंडळी महाप्रसादाला रोज येतातच की. अर्थात त्याच्यात गैर काही नाही, कारण महाराजांचा महाप्रसाद जो मंदिरामध्ये रोज वितरित होतो त्याचा लाभ आपल्यालाही रोजच्या रोज मिळावा, कोरभर भाकरीचा तुकडा का होईना. तर त्यावेळेला मारुतीच्या मंदिरामध्ये अन्नदानाला जो बहार यायची अन्नदानाला, त्याचा लाभ घ्यायला अनंत मंडळी येत असत. बरं, कीर्तन प्रवचन ही त्या काळची करमणूक होती. आणि उत्सव चालणं म्हणजे महिनाभर मारुतीचा उत्सव चाललाय, तर त्याच्यामध्ये श्रावण महिन्यासारखा चातुर्मासातला एक प्रधान महिना आणि व्रतवैकल्यांना ऊत आलेला, त्यावेळेला जर हे असं काही आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या गावामध्ये घडत असेल तर त्याचा लाभ का घेऊ नये. पण इथे असं दासगणूंनी म्हटलेलं आहे की उत्सव नावास मारुतीचा, परी जय जयकार पाटलाचा, असं दासगणू महाराज म्हणतात की सगळा बोलबाला पाटलांचा, त्यांचाच उत्सव आहे तो, जणू काय नावास मारुतीचा उत्सव आहे. नाव देण्यास होता की आम्ही महिनाभर मारुतीचा उत्सव साजरा करतो श्रावण महिन्यामध्ये. मग आता असं झालं, हा उत्सव सुरू होणार, उद्यापासून होईल, परवापासून होईल, एखाद दोन दिवस आधी महाराजांनी बंकटलालाचं घर सोडलं आणि ते मारुतीच्या मंदिरामध्ये येऊन राहिले. तर बंकटलाला ते सहन झालं नाही की अरे हे काय आहे की तुम्ही माझं घर, आणि त्या महाराजांनी सांगून सोडलं त्याचं घर की मी आता इथे राहणार नाही, मी आता मारुतीच्या मंदिरामध्ये जातोय, कारण तिथे आता उत्सव सुरू होणार आहे. तर हे सगळं नेमकं महाराज त्यांना कसं सांगितलं महाराजांनी, बंकटलाला तर असं वाटलं जणू अरे आपला हरी, आपला श्रीकृष्ण आता गोकुळातून मथुरेला जातोय, जणू काही कंसाच्या नगरीमध्ये जातोय, अशा पद्धतीचा शोक बंकटलालाला झाला महाराज तिथून निघाले तेव्हा.
पण मग महाराजांनी त्याचं सांत्वन काय पद्धतीने केलं ते दासगणू महाराजांनी अतिशय चपखल ओव्यामध्ये लिहिलेलं आहे. महाराज बंकटलालाला काय म्हणाले की बोलले बंकटलालासी, मी आता या मंदिरासी राहीन जाण अहर्निशी. या मंदिरासी म्हणजे मारुतीच्या मंदिरात राहीन जाण अहर्निशी, त्याचा शोक करू नको. गोसावी संन्यासी फकीर यांना कायमचे राहण्या घर, योग्य नाही साचार तुम्हा प्रापंचिकाचे. मी परमहंस संन्यासी आता राहतो मंदिरासी, तू बोलाविशी त्या दिवशी तेवढ्यापुरता येईन तेथे. हे अंतरीचे गुह्य तुला कथन केले बंकटलाला, स्वामी शंकराचार्यांना भ्रमण करणे भाग आले. गोसावी मच्छिंद्र जालंधर हेही राहिले निरंतर, प्रापंचिकाचे वगळून घर, कानना माझी वृक्षातळी. छत्रपती राजा शिवाजी, दाखला बघा काय दिलाय महाराजांनी, गजानन महाराजांनी बंकटलाला. छत्रपती राजा शिवाजी जो रणबहादूर वीरगाजी, ज्याने हिंदूंची रक्षिली बाजी दंडून दुष्ट यवनांना, त्या शिवाजीचे प्रेम फार होते रामदासावर, परी सज्जनगडावर स्वामी होते वस्तीला. याचा विचार करावा, हट्ट मुळी न धरावा, माझ्या म्हणण्यास मान द्यावा, यात कल्याण तुझे असे. आता हे अंतरीचं गुह्य म्हणून गजानन महाराजांनी बंकटलालाला म्हणजे आपल्या अंतरंग शिष्याला, पहिला अंतरंग शिष्य आहे, त्याला हे सांगितलं. आता बंकटलालाला खरंच फार वाईट वाटलं. तो त्यांनी अनेक विनवण्या केल्या महाराजांना, पण महाराजांनी त्याला हेच पुन्हा पुन्हा सांगितलं की अरे मी परमहंस संन्यासी आणि मी नागवा फिरतो सगळी भर दारोदारी, मी तसाच फिरत असतो. तुम्हा प्रापंचिकाचं जे घर आहे ते आम्हा परमहंस संन्यासांना कायमचं राहण्यासाठी योग्य नाही, असं महाराज त्याला सांगतात. आता ते का योग्य नाही, तर परमहंस ही पदवी मिळवलेली आहे. आता महाराज कुठे पदवी मिळायला काशीला वगैरे गेलेले नव्हते. महामंडलेश्वर 1008 वगैरे असल्या पदव्या त्या काळी असतील नसतील आपल्याला माहिती नाही, हल्ली असतात भरपूर पदव्या. तर तेव्हा महाराजांनी काही स्वतःला अशी पदवी कुठली लावून घेतली नाही, फक्त त्यांनी आपली एकंदर धाटणी सांगितली की हे शरीर धारण केले ते परमहंस संन्यस्त वृत्तीचं शरीर आहे.
परमहंस या शब्दाचा अर्थ काय आहे की परमहंस म्हणजे सोहम हंसा हा जो प्रकार आहे श्वासांचा, सोहम सोहम ध्वनी आहे, त्या सोहमच्या नादामध्ये, त्या सोहमच्या आवागमनामध्ये जो कायमचा लीन झालाय की जणू काही त्याच्या शरीरामधनच तो सोहम बाहेर पडतोय, अशा अवस्थेला पोचलेला, अशा परम अवस्थेला पोचलेला आणि त्या ब्रह्मतत्वाची अतिशय तदाकार पावलेला जो देह असतो त्याला परमहंस म्हणतात. रामकृष्ण परमहंसांच्या बद्दल आपण अनेकांना माहिती आहे, त्यांच्या कथा माहिती आहे. ते परमहंस पदाला पोहोचले कसे याच्याही रोचक कथा सगळ्यांना माहिती आहे. परमहंस ही कुठल्या मनुष्याने कुठल्या मनुष्याला द्यायची पदवी नसून ती परमात्म्यानी त्या अवतारी पुरुषाच्या ठाई निर्माण केलेली अवस्था असते, हे एवढं मात्र लक्षात घ्या. त्या अवस्थेमधनं तो योगी पुरुष जात असतो किंवा त्या अवस्थेला तो योगी पुरुष अंगीकारत असतो. इथे महाराजांनी आम्ही परमहंस संन्यासी असंही म्हटलेलं आहे. मग आता इथे संन्यास म्हणजे महाराजांचे कोणी संन्यास देणारे कुठे स्वामी होते का? त्यांनी काय त्यांना दंड दिला धारण करायला, मग बाकी संन्यास धर्माचे काही विधी केले का? असं काही नव्हतं. संन्यासी म्हणजे संन्यस्त वृत्तीने राहणारा तो संन्यासी. ही संन्यास धर्माची पहिली व्याख्या आहे. बाकी सगळा जो तामझाम असतो, ती दीक्षा असते, ते भगवे कपडे असतात, तो दंड असतो, हे सगळं प्रेझेंटेशन असतं. आतून जर संन्यस्त वृत्ती नसेल तर बाहेरून गेरूनी रंगवलेले कपडे घालण्यात काहीही अर्थ नाही, असं सगळ्याच संत पुरुषांनी म्हणून ठेवलेलं आहे. जो आतून भगव्या रंगाने रंगला, भगवा इन the sense आतून विरक्तीच्या रंगाने रंगला, जो पूर्ण विरक्ती, विरक्ती 40% आहे हो, अजून अजून 60% व्हायची राहिली असलं नाही, 100च्या वरच्या टक्के विरक्ती ज्याच्या अंतरंगामध्ये मुरलेली आहे, असा जो मनुष्य आहे तो खरा संन्यस्त, तो वृत्तीने अंतःकरणाने संन्यस्त असतो. मग भले त्याच्या आयुष्यामध्ये संन्यास दीक्षा होवो न होवो, त्या पद्धतीचे कपडे त्यांनी घालो न घालो, दंड हातात घेवो न घेवो, प्रश्न तो काही येत नाही. तुमची वृत्ती कशी आहे, तुमच्या अंतःकरणातल्या थंडगार शिवाच्या गाभाऱ्यामध्ये तुम्ही त्या शिवासमोर बसलेले असताना तुमचं स्वरूप हे गणगण ह्या अर्थाने शिवाशी कसं एकरूप झालेलं आहे, आणि ज्याचं स्वरूप शिवाशी एकरूप झालेलं असतं, ज्याच्या आत्मतत्वाला शिवस्वरूपाची अतीव ओढ निर्माण झालेली असते, जीवात शिव मिसळतो आणि शिवामध्ये जीव ज्या वेळेला मिसळतो ना, ती खरी संन्यस्त वृत्ती असते. मग महाराजांनी गण गण गणात बोते हे भजन दिलंय सगळ्यांना.
त्याचा अर्थच महाराजांपासून ते प्रसृत झालेलं भजन असल्या कारणाने ज्याच्या अंतःकरणामध्ये पूर्णतः वैराग्य आहे, विरक्ती आहे, षडविकार धुतले गेलेले आहेत, षडविकार धुतल्या विना अंगी साधुत्व येईना आणि साधुविन होईना अघटित कृत्य केव्हाही, हे जितकं खरं आहे तितक्याच पद्धतीने महाराजांचं जे संपूर्ण अवतार कार्य आहे ते ह्याच पद्धतीने नटलेलं आहे. हे एक एक पृथ्वी मोलाचे काय, कोटी ब्रह्मांडांच्या मोलाचे अलंकारच जणू महाराजांनी स्वतःच्या अंगकांतीवरती चढवले होते असं म्हणायला हरकत नाही. म्हणून ते व्यंकटलालाला म्हणतात की अरे तुझं संसारी घर आहे, पारमार्थिक नाही. आम्ही पारमार्थिक लोक आहोत, तुम्ही प्रापंचिक आहात. कौतुक म्हणून तू तुझ्या घरी मला घेऊन गेलास, काही काळ मी तुझ्या घरी राहिलो, पण कायमच मला तिथे अडकवून ठेवू नकोस. कारण महाराजांनीच मागे त्याला सांगितलं होतं की लक्ष्मीजी लोकमाता महाविष्णूंची होय कांता, जिची असे अगाध सत्ता तिलाही त्वा कोंडले, तेथे माझा पाड कोण, आणि त्या जगदंबेचे पाहून हाल चित्त माझे घाबरले, असं महाराज त्याला सांगतायत. वास्तविक ही लीला आहे किती सुंदर.